नमस्कार, मी कृष्णा मेहत्रे उर्फ नाना मेहत्रे, मुक्काम पोस्ट मणेराजुरी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. कलानगरी कोल्हापूर चित्रपट महोत्सव दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये प्राध्यापक महेश बनसोडे दिग्दर्शित चल हल्ला बोल हा सिनेमा प्रदर प्रदर्शित होत आहे. सदरचा सिनेमा हा दोन एकोणीसशे सत्तर ते पंच्याहत्तर सालातील समाजाचं वास्तव चित्रण दाखवणारा सिनेमा असून समाज घटकातील प्रत्येक व्यक्तीने तो अवश्य पाहावा ही माझी विनंती राहील. हा सिनेमा या सिनेमात या सिनेमात माझी एक छोटीशी भूमिका असून समाजातल्या प्रत्येक वास्तव चित वास्तव घटनेचं आमच्याकडून चित्रीकरण करण्यात आलेलं आहे. तरी पुन्हा एकदा सर्वांना मी विनंती करेन की या सिनेमाचा लाभ सर्वांनी अवश्य घ्यावा. हा सिनेमा एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शाहू स्मारक, दसरा चौक येथे दुपारी तीन वाजता प्रदर्शित होणार आहे. धन्यवाद.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनवर क्लिक करायलाही विसरू नका.